लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आणि डांबरी रस्ता करा, ऑल इंडिया पॅथर सेनेची मागणी. ऑल इंडिया पॅथर सेनेच्या वतीने लळिंग येथे वनपरिक्षेत्र उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन देत लळिंग लांडोर बंगला परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक आणि त्या भागाकडे जाणारा डांबरी रस्ता तातडीने करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद केले आहे की 31 जुलै 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच ठिकाणी मुक्कामास होते आणि त्यामुळे हे आंबेडकरी समाजासाठी महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. दरवर्षी होणाऱ्या भीमस्मृती यात्रेत लाखो अनुयायी येतात, परंतु खराब रस्त्यामुळे त्यांना खूप त्रास होतो. वनविभागाच्या आरक्षित क्षेत्राचे आणि सरपटणाऱ्या प्राण्यांच्या त्रासाचे कारण देत या रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून प्रलंबित ठेवले जात आहे, असा आरोप ऑल इंडिया पॅन्थर सेनेने केला आहे. येत्या 15 दिवसांत मागण्या पूर्ण न झाल्यास बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला असून यावेळी.